नमस्कार, मी गिरिजा बुडके, क्राईम डायरी न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
कबनूर येथील जुगार अड्ड्यावर छापा, नऊ जणांना अटक, दोन लाख एकोणीस हजारांचा मुद्देमाल जप्त. कबनूर येथील परीट गल्लीमधील एका खोलीत बेकायदेशीरपणे सुरू असलेल्या तीन पानी जुगार अड्ड्यावर शिवाजीनगर पोलिसांनी छापा टाकून मोठी कारवाई केली. या कारवाईत नऊ जणांना अटक करण्यात आली असून रोख रक्कम, मोटरसायकलीसह असा एकूण दोन लाख एकोणीस हजार तीनशे चाळीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रवी सुरेश परीट, वैयक्तिक राहणार परीट गल्ली, यांच्या मालकीच्या खोलीत विनापरवाना जुगार खेळायला जात असल्याची माहिती मिळताच शिवाजीनगर पोलिसांनी शुक्रवारी रात्री छापा टाकला. यावेळी गजानन गोसावी, सुनील बोमने, बाबासाहेब भरत रावळ, दत्तात्रय पाटील, अवधूत सुतार, मनोज देसाई, रमेश सुतार जुगार खेळताना आढळले. पोलिसांनी दहा हजार पाचशे चाळीस रुपयांची रोकड, अडुसष्ट हजार आठशे रुपयांचे सहा मोबाईल आणि एक लाख चाळीस हजार रुपयांच्या दोन मोटरसायकली असा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल सुनील बाईक यांनी फिर्याद दिली असून पुढील तपास सुरू आहे.
Crime Dairy News, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.